नमस्कार मित्रांनो, जेव्हा स्त्री तुम्हाला न बोलता हे शारीरिक इशारे करते तेव्हा ते कसे जाणून घ्यायचे? तर मित्रांनो बघा, जेव्हा ती तुम्हाला अजिबात टेन्शन देत नसेल तर याचा स्पष्ट अर्थ असतो की ती तुम्हाला थोडं पण पसंत करत नाही. पण जी मुलगी तुमच्यामध्ये इंटरेस्टेड असते ती काही ना काही तुमच्यात पॉईंट नक्की शोधते, तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, ती तुमची रिस्पेक्ट देखील खूप करते. आता आपण इशारे पाहूया. मित्रांनो, जी मुलगी तुम्हाला पसंत करते ती तुमच्याकडे तिचं लक्ष वेधून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करते. जर तुम्ही कोणासोबत बोलत असाल, तुमचं तिच्याकडे लक्ष नसेल तर ती थोडं मोठ्याने बोलेल नक्की प्रयत्न करेल, जेणेकरून तिचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल. नंबर 2, मोहक आणि आकर्षक दिसण्यासाठी तिचा हळूच आवाज काढेल मित्रांनो, आणि स्वतः टॅपटिप ठेवण्याचा प्रयत्न देखील करते. मित्रांनो, ती तुमचा टच ॲक्सेप्ट करते, पण ती तुमच्या टचमुळे जर का मागे सरकत असेल तर ती तुमच्यासोबत कम्फर्टेबल नसते. पण मित्रांनो, ती तुमचा टच ॲक्सेप्ट करते याचा अर्थ ती तुमच्यावरती प्रेम करते. ती तुम्हाला पसंत करते तेव्हा तुमच्या नजरेसमोर सारखं सारखं दिसण्याचा ते प्रयत्न करते. तुम्ही जिथं पण जाल तिथे तुम्हाला काही ना काही बहाणा काढून ती तुमच्यासोबत समोर नक्की येते. मित्रांनो, जेव्हा ती तुम्हाला पाहते तेव्हा असं दाखवते की ती तुमच्याकडे पाहत नाही, तेव्हा समजून जा तिच्या मनात तुमच्याबद्दल फिलिंग आहेत. आणि जर ती तुमच्याकडे पाहत असेल आणि ती लपवण्याचा प्रयत्न करत नसेल तर समजून जा ती पूर्णपणे तुमच्याच प्रेमात आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी मनापासून नम्र विनंती करते.